शिवजयंती दिनी होणारी दहावीची सीबीएसई बोर्डाची परीक्षा रद्द करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. शिवजयंतीच्या दिवशी परीक्षा झाल्यास परीक्षा होऊ न देण्याचा इशारा देखील महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या जयंतीदिनी शासनाने अधिकृत सुट्टी जाहीर केली असताना देखील सीबीएसई बोर्ड महाराष्ट्राच्या दैवतांचा जाणीवपूर्वक अपमान करत असून त्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना परीक्षा होऊ देणार नाही. या संदर्भात तात्काळ सीबीएसई बोर्डाच्या व्यवस्थापकांना परीक्षा रद्द करण्याचे आदेश द्यावे असं देखील निवेदनातून नमूद करण्यात आलं आहे. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी हर्षल राजेश परदेशी, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष, धुळे. एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस राज्यात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सी बी एस ई बोर्डाने जाणून बुजून त्याच दिवशी विद्यार्थ्यांचा दहावीचा पेपर ठेवला आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस एकोणावीस फेब्रुवारी रोजी शासनाची सुट्टी जाहीर असते, तरीसुद्धा देखील सी बी एस ई बोर्डाने कुठल्याही प्रकारचा महाराष्ट्र शासनाची संगनमत न करता किंवा कुठल्याही प्रकारचं माहिती न घेता एकोणावीस फेब्रुवारीला जाणून बुजून पेपर ठेवला आहे, याचा आम्ही निषेध करतो. जर सी बी एस ई बोर्डाने तात्काळ हा पेपर रद्द केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तो पेपर होऊ देणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार सी बी एस ई board असतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.